तर मित्रांनो, शेवगा शेती म्हटले की त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्याप्रमाणे आपण अन्नद्रव्य असेल, खत व्यवस्थापन असेल, तेवढेच महत्त्वाचं एक काम म्हणजे शेवगा पिकातील शेंडा स्टॉप करणे. योग्य वेळेवर जर योग्य प्रकारे जर शेवगा पिकातील शेंडा जर आपण स्टॉप केला, तर त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जी फळांची संख्या आहे किंवा ज्या शेंगा वगैरे आहेत ते जास्त वर न लागता खाली प्रमाणे खाली लागणार आहेत. त्याचबरोबर त्यांचा लोड जरी जास्त झाला तर ते जागच्या जागी खाली वाकणार आहे. जर याच्यामध्ये आपण योग्य वेळेवर जर शेंडा स्टॉप केला नाही, तर येणाऱ्या काळामध्ये त्याच्यामध्ये सेटिंग कमी होऊ शकते. त्याचबरोबर फळधारणा जी होणार आहे त्या फळधारणेची वाढ योग्य प्रकारे होत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, मग शेंडा स्टॉप करण्याची योग्य पद्धत काय असावी? ज्या ठिकाणी आपण छाटणी घेतो, छाटणी झाल्यापासून साधारणतः साडेतीन ते चार फुटाच्या फांदीमध्ये साडेतीन ते चार फुटाच्या अंतरावर योग्य त्या ठिकाणी तुम्हाला शेंडा स्टॉप करणं हे गरजेचं असतं. जर मित्रांनो तुम्ही या तीन साडेतीन चार फुटाच्या अंतरामध्ये जर योग्य वेळेवर शेंडा स्टॉप केला, तर येणाऱ्या काळामध्ये ही जी फुलधारणा आहे, ही जी तुम्हाला दिसत आहे, ही योग्य पद्धतीने याच्यामध्ये दिसणार आहे. फुलधारणा देखील योग्य प्रकारे होणार आहे आणि अतिरिक्त जी वाढ आहे झाडाची, ती अतिरिक्त वाढ देखील याच्यामध्ये स्टॉप होत असते. त्याचबरोबर मित्रांनो, याचा जो दृष्टिकोन आहे, हा दृष्टिकोन म्हणजे येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस आपण याच्यावर रोगराई वगैरे येते, ज्यावेळेस आपण स्प्रे वगैरे करणार आहोत, ट्रॅक्टरच्या ब्लोअरने असेल किंवा पिस्टनने वगैरे जर स्प्रे करतो, जर फांद्या जर जास्त लांब असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला योग्य प्रकारे स्प्रे हा करायला जमत नाही. त्यामुळे देखील शेंडा स्टॉप करणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर शेवग्याची जी वाढ आहे ती आबडधोबड न होता एक सारख्या प्रमाणामध्ये होत आहे. आणि एकंदर तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये आपला जो बाग आहे, शेवग्याचा जो बाग आहे किंवा शेवगाचे जे झाड आहे, ते झाडाची उंची किंवा जे शेंडे स्टॉप करणं योग्य वेळेवर जो स्टॉप करायला पाहिजे होता तो झाला नाही. कारण असं की मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये साधारणतः नाशिक जिल्ह्यामध्ये पंधरा वीस दिवसापासून जबरदस्त वातावरण हे बिघाड झालेलं आहे. पूर्ण वातावरण धुकट असेल, त्याचबरोबर त्याच्यामध्ये पावसाचं वातावरण वगैरे असेल, यासारखा प्रकार झालेला आहे. त्यामुळे योग्य वेळेवर स्टॉप करता आला नाही. तरी देखील आम्ही सध्या आता प्रयत्न करत आहोत की लवकरात लवकर याला स्टॉप करणं गरजेचं आहे. या पद्धतीने आम्ही स्टॉप वगैरे करत आहोत. तर मित्रांनो, शेवगा शेंडा स्टॉप कसा करावा तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या बागेतील शेवगाचा शेंडा स्टॉप करणं हे गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.